गेली अनेक वर्षात ताम्हाणी घाटाने असंख्य लोकांचे बळी घेतले आहेत. घाटातील वाढत्या अपघातांमुळे ताम्हाणी घाट नव्हे तर मृत्यूचा घाट असाच काहीसा परिचय आता ताम्हाणी घाटाचा येऊ लागला आहे. ताम्हाणी घाटाने आज पुन्हा एक बळी घेतला असून आज सकाळी पुण्याहून माणगाव तालुक्यातील गोरेगावच्या दिशेने प्रवास करणारे गुजराती कुटुंब माणगाव तालुक्यातील कोंडेथर या गावाच्या हद्दीत आले असता डोंगरातून एक दगड चालत्या कार क्रमांक एम एच चौदा एम एल चौऱ्याहत्तर एकोणऐंशी या कारच्या सनरूफवर पडला. सनरूफवर पडलेला दगड भला मोठा असल्याने सनरूफची काच फुटून कारमध्ये चालकाच्या शेजारी बसलेल्या महिला सौ स्नेहल गोविंदास गुजराती, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार चिंचवड, पुणे यांच्यावर पडल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. महिलेला तातडीने उपचारासाठी माणगाव उपजिल्हा रुग्णालयात आले होते, परंतु उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.